कुणाची दृष्ट लागू नये ही पालकांना वाटणारी भावना योग्य आहे, पण त्याहून महत्त्वाचं बाळाचं आरोग्य आहे. जर इतक्या कमी वयात बाळाचं आरोग्य बिघडलं तर त्याला पुढेही आरोग्यासंबंधी समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यांना बांधण्यात आलेल्या धाग्यामध्ये अनेक बॅक्टेरिया असतात. बाळाच्या अंगाला लावलेले तेलही त्यात मुरते. त्यामुळे या धाग्याद्वारे बाळांना इन्फेक्शन होतं. अशात त्यांना ताप, सर्दी, खोकला अशा समस्या होतात. म्हणून पालकांनी काही परंपरा थोड्या बाजू बाजूला ठेवून आपल्या बाळा आरोग्याला विचार करावा. काळा धागा बांधणे हा खरोखर योग्य आहे का, तर नाही असेच म्हणावं लागेल. कारण काळा धागा बांधल्यामुळे बाळाला इजा होण्याची शक्यता वाढते. बाळाला कपडे घालताना किंवा काढताना हा धागा खेचला जाऊ शकतो. कदाचित हा धागा चोखल्यामुळे बाळाला इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं, कारण काही धागा बाळाच्या हातात चोवीस तास असतो. त्यामुळे की कितपत स्वच्छ असेल याबाबत शंकाच असते. जर तुम्ही धागा खेचला जाऊ नये किंवा बाळाला चोखता येऊ नये म्हणून जास्त घट्ट बांधला तर बाळाला जळजळ किंवा जास्त रक्त साकळू शकते. सुरुवातीला धागा भलेही घट्ट वाटणार नाही, पण जसजसं बाळाचं वजन वाढेल तसतसा तो धागा घट्ट होईल. तसेच जेव्हा तो धागा ओला होईल, बाळाच्या आंघोळी दरम्यान किंवा घामाने, तेव्हा बाळाला त्वचेचे इन्फेक्शन होण्याची भीती असते. बाळाला काळा धागा बांधण्याची परंपरा आपल्याकडे खूप प्राचीन आहे. जर तुम्ही काही तुम्हाला याचं पालन करायचं असेल तर आपण काळा धागा हातावर किंवा मानेजवळ बांधण्याऐवजी तो टाचेजवळ म्हणजे पैंजणासारखा बांधावा. असे केल्याने बाळाला तो तोंडात घालता येणार नाही आणि खेचलाही जाणार नाही. तसंच पायाजवळ बांधला असल्याने जखम होण्याची शक्यता नाही. आपण काळा धागाऐवजी आपण सुती काळ्या धाग्याऐवजी तुम्ही पर्यायी प्लॅस्टिकच्या बाळांसाठी मिळणाऱ्या काळ्या बांगड्या ज्या तुटत नाहीत त्या वापरू शकता. पण हे निश्चित करा की बांगड्या प्लॅस्टिकच्या चांगल्या गुणवत्तेच्याच असेल, कारण जर बांगडी बाळाने तोंडात घातली तर त्यानेही अपाय होऊ शकतो. दुसरा पर्याय म्हणजे बाजारात मिळणाऱ्या काळ्या मनुकांचं ब्रेसलेटही मिळतं, जे धाग्यांपेक्षा सुरक्षित मानलं जातं. किंवा त्याऐवजी तुम्ही चांदीचे वाळे हे घालू शकता, कारण चांदी ही कोणत्याही प्रकारे अपायकारक नाही. बाळाच्या कपाळावर किंवा तळव्यावर काही तेल लाव लावणं हा सुद्धा वाईट नजरेपासून वाचवण्याचा असून चांगला उपाय आहे. फक्त काळजी घ्या की जे जवळ तुम्ही वापरा ते त्याने बाळाला त्वचेला कोणताही अपाय होणार नाही. तसेच बाळाच्या डोक्याखाली काजळ लावू नये, कारण ते सुरक्षित नाही.
काळा रंग हा दृष्ट लागण्यापासून बचाव करण्याचा म्हणून ओळखला जातो. डोळ्यांना काजळ लावणे असो किंवा हातापायामध्ये काळा धागा बांधणे असो, दृष्ट लागू नये म्हणून अशा अनेक गोष्टी केल्या जातात. बऱ्याच लोकांची मान्यता असते की नुसत्याच जन्मलेल्या बाळाला दृष्ट लागणं लागू नये म्हणून अशा अनेक गोष्टींनी केल्या जातात. जसे की काळा धागा बांधणे. मग बाळाच्या गळ्यात, हातात, पायामध्ये, कमरेमध्ये काळा धागा बांधला जातो. मात्र लहान मुलांना हातापायामध्ये अशा प्रकारे काळा धागा बांधणे नुकसानकारक ठरू शकतं. काळ्या धाग्यामुळे कशा प्रकारे नुकसान होऊ शकते याचे आरोग्य बिघडते. एक लहान मुलाला साधारणपणे दहा ते बारा दिवस बाळाला ताप आला होता. पण आपण काही परंपरा बाजूला हे काळे धागे बांधणे बंद करा, कारण या धाग्यामुळे बाळाला इन्फेक्शन होण्याचा सगळ्यात जास्त धोका असतो. त्यामुळे सुरुवातीचे किमान तीन महिने तरी बाळांना असे धागे बांधू नका.